नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेचे निकाल लागले आणि महायुतीला महा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अपयश आलं आणि या अपयशाची काय कारण आहे याविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. प्रत्येक जागी वेगवेगळे कारण आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर मराठवाड्यात काही कारणं वेगळे होते, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही कारणं वेगळे होते, विदर्भामध्ये काही कारणं वेगळे होते. पण एकंदरीत आपण जर बघायला तर असे दहा कारणं आहेत की ज्या दहा कारणांमुळे महायुतीला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अपयश आलं आणि याच दहा कारणांचं आपण या व्हिडिओमध्ये आपण याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. तर महायुतीला अपयश याचं सगळ्यात मोठं आणि पहिलं कारण आहे ते मराठा समाजाची नाराजी. आपण पाहिलं असेल की जे लाठीचा हल्ला जो अंतरवाली सराटीमध्ये झाला त्यानंतर मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला दिसला आणि याचे पडसाद कुठं ना कुठं याआधीसुद्धा महाराष्ट्रात बघायला मिळाले, पण याचे थेट परिणाम जे परिणाम आहेत ते परिणाम आपल्याला जे आहे ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये आठ पैकी सात जागी महाविकास आघाडीचे उमेदवारी निवडून आले. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांबद्दल, NDA बद्दल एवढी मोठी लोकांमध्ये नाराजी होती. यामागचं कारण म्हणजे मराठवाड्यात असलेला मराठा समाज. त्यानंतर आपण दुसरं कारण जर बघायला गेलो तर दुसरं कारण आहे तो कांदा प्रश्न. हा कांदा प्रश्न तसं विचार करायला गेलं तर लोकांना वाटलं की हा फक्त दिंडोरी, नाशिक या लोकसभा मतदारसंघापुरता आहे. नाही, कांदा हा सर्वात महत्त्वाचं पीक हे महाराष्ट्रात जवळपास सगळीकडे घेतलं जातं कमी अधिक प्रमाणामध्ये. आणि या कांद्याचा निर्यात धोरणाबाबतीत जो निर्णय केंद्र सरकारनं घेतला होता त्याचा कुठं ना कुठं फटका हा मोठ्या प्रमाणात या पट्ट्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळाला. आणि त्याच्यामुळं आपण पाहिलं असेल तर म भारतीय जनता पार्टी आणि NDA चं मतदान कमी व्हायच्या मागं हा कांदा प्रश्नसुद्धा खूप मोठाचा प्र महत्त्वाचा प्रश्न होता. त्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे की तो होता फोडाफोडीचं राजकारण. मागच्या दोन वर्षामध्ये जे महाराष्ट्रामध्ये घडलं, दोन पक्ष फोडले गेले, दोन पक्ष पक्ष फोडून भारतीय जनता पार्टी यांनी सत्ता स्थापन केली, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाली. पण थोडं ब ते थोडक्यात बघायला गेलं तर हे लोकांना ही गोष्ट म्हणजे आवडलेली नाही, असाच काही परिणाम ह्या दिसतोय. कारण असं आहे, याच्यामागे कारण एकच आहे की प्रत्येक पक्षाची एक आयडिओलॉजी असते, त्या आयडिओलॉजी सोडून तुम्ही वागलं तर असं होणारच. कारण की राष्ट्रवादी Congress आणि shivsena bjp ही एक वेगळी आयडिओलॉजी होती आणि ते एकत्र आल्या तर ही सुद्धा गोष्ट लोकांना पटलेली नाही. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट ती होती की अति आक्रमकपणे झालेला हिंदूचा प्रचार, हे सुद्धा खूप मोठं कारण आहे. कारण की भार महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव राहतात आणि अति आक्रमकपणे जे मुस्लिम जे हिंदू धर्माबद्दल जे प्रचार केला गेला, प्रसार केला गेला, त्यामुळं मुस्लिम समाज हा कुठं ना कुठं त्यांच्यावर नाराज झाला आणि याचा फटका सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. चौथा आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे की भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी, वेगवेगळ्या खासदारांनी दिलेले स्टेटमेंट, आणि ते स्टेटमेंट असे होते की आम्ही जर चारशे पार जर झालो, आम्ही आम्हाला चारशे जागा निवडून आल्या तर आम्ही संविधान बदलणार. ही गोष्ट एकट्या दलित समाजालाच नाही तर ही गोष्ट उभ्या महाराष्ट्रातल्या भारतातल्या लोकांना ही पसंत पडलेली नाही. कारण की आज आपल्याला माहिती आहे की आपण मोकळा श्वास घेऊ शकतो, विचार व्यक्त करू शकतो, ते फक्त आणि फक्त संविधानामुळं. हा एक खूप मोठा फटका भारतीय जनता पार्टीला आपल्याला बसताना दिसलेला आहे. त्यानंतरचा महत्वा महत्त्वाची घडामोड जर आपण बघायला गेली तर ती होती उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल लोकांमध्ये तयार झालेली सहानुभूती. कारण पक्षफुटीनंतर हे दोघं एकटे पडले आणि एकटे पडल्यानंतर तरीसुद्धा न डगमगता उभं राहणारे शरदचंद्र पवारजी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांच्या मागं मात्र लोकांनी भरभरून मतदान केलं. लोक यांच्या पाठीमागं स्पष्टपणे उभं राहताना दिसतात आणि हे एक कारण खूप मोठं कारण आपण म्हणावं लागेल ते ठरलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीसाठी पराभव होण्यामागं हे खूप मोठं कारण ठरलेलं आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं कारण ठेवलेलं ठरलेलं आहे ते उद्योगधंदे महाराष्ट्राच्या बाहेर जाणं, हे सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांना रुचलेलं नाही असंच काही दिसतंय. कारण की बरेच प्रकल्प हे महाराष्ट्रामधनं गुजरातमध्ये केलेले आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं मराठी माणसाच्या मनात हा प्रश्न पडला की सगळेच उद्योग जर समजा गुजरातला जाणार तर आम्ही काय करायचं. त्याच्यामुळं सुद्धा या वेळेला जे महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांनी उद्योगधंद्याचा विचार करून मतदान केलं, त्याचाही फटका कुठं ना कुठं एन डी एला बसताना दिसता दिसला. त्यानंतर त्यानंतरच आपण या गोष्टीचा विचार जर करायला गेलो तर ते होतं भ्रष्टाचारी, ज्यांना ह्यांनी भ्रष्टाचारी म्हटलं ते परत यांच्या खांद्याला खांदे लावून बसलेले दिसले. ही सुद्धा गोष्ट लोकांना आवडलेली दिसली नाही. आमच्या आम्ही जे निकष काढले, आम्ही जो फिरून जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये हे दिसलं की अजितदादा पवार असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्याच्यानंतर एम असतील, यांच्यावर झालेले आरोप आणि या आरोपाच्या नंतर परत त्यांना सत्तेत घेणं आणि त्या सत्यांना सत्तेत घेऊन त्यांच्यासोबत सत्ता स्थापन करणं हे कुठं ना कुठंतरी मराठी माणसाच्या पचनी पडलेलं दिसत नाहीये. त्यामुळं हे सुद्धा खूप मोठं कारण हे भारतीय जनता पार्टी हरण्याच्या मागं असू शकतं. हे आहे सर्व कारणं. आपल्याला काय वाटतं हे आपण निश्चित सांगा, आम्हाला कॉमेंट करा. तुम्ही कॉमेंट केल्यानंतर आम्हालाही कळतं की नेमकं काय होतंय काय. हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हां, sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.